तारखेला जरांगे पाटील आपल्या नांदेडमध्ये येणार आहेत, त्यानिमित्त आज आपण बैठक घेतली, काय नियोजन?
मागील 9 महिन्यापासून मराठ्यांचं ओबीसीकरण करणं, सगळे सोयरे कायदा अंमलात आणणं यासाठी ज्या पद्धतीनं अंतरवाली सराटी या ठिकाणी आंदोलन चालू होतं ते आंदोलन आज शेवटच्या टप्प्यामध्ये आले आणि पाटलाचा हा शेवटचा टप्पा म्हणजे सरकारला शेवटचा अल्टिमेटम आहे. म्हणजे आता उपोषण करून सरकारला जर काही कळत नसेल तर आता सरकारला सरकारच्या हिशोबामध्ये दाद मागण्यासाठी जरांगे पाटील यांनी रस्त्यावर उतरण्याचा विडा उचललेला आहे. 6 तारखेपासून 13 तारखेपर्यंत अखंड मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यामध्ये पूर्ण रोड शो म्हणजेच मराठा आरक्षणाची जनजागृती करण्यासाठी मराठा संवाद रॅली हे अतिशय शांततेमध्ये जरांगे पाटील काढण्याचं ठरवलेले आहेत. त्याच निमित्ताने दिनांक 8 तारखेला जरांगे पाटील हे नांदेड शहरात आगमन करणार असून एका ठिकाणाहून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत ही संवाद रॅली राहील. रस्त्याने प्रत्येक मराठा बांधवांचा सत्कार आणि सन्मान घेत आणि त्यांना संवाद साधत छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर एक छोटासा स्टेज राहील, त्या स्टेजवरून जरांगे पाटील समाजाला आव्हान करतील.
जरांगे पाटील आपल्या नांदेडमध्ये येणार आहेत, त्यानिमित्त आज आपण बैठक घेतली, काय नियोजन आहे?
20 तारखेला जरांगे पाटील इथं येणार आहेत, कारण क्रांती नांदेडमधूनच घडते. इथं हे 8 तारखेला 8 जुलै इथे नांदेड इथे येणार आहेत आणि नांदेडमधून हमेशा क्रांती घडत असते. त्या अनुषंगाने आज बैठक इथं ठेवण्यात आली. सगळ्यांनी, सगळ्या संघटनेने, सगळ्या एक व्यक्तीने, सगळ्या शेतकरी बांधवांनी आपापली जबाबदारी घेतलेली आहे. इथं कोणचंही राजकारण नसताना राजकारणी घुसलेले नाहीत. सगळ्या व्यक्तिगत जबाबदारी घेऊन पाणी असेल, भाकरी असतील, हार असेल, झेंडे असतील, पताके असतील, सगळ्यांनी व्यक्तिगत आपली जबाबदारी घेतलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही इथं बैठक लावली आणि सगळ्यांनी ती जबाबदारी घेऊन ती 8 तारखेला आम्ही पार पाडणार आहोत. अतिशय चांगल्या पद्धतीनं रॅली होणार आहे. कुठेही गालबोट न लावता सगळ्या घरोघरी सगळे लेकरं बाळं कोणी घरी राहणार नाही. त्या दिवशी रॅलीमध्ये सगळ्याला दिसून येईल, या सरकारला दिसून येईल की रॅलीचं काय महत्त्व आणि याच्यापुढं त्यांना आरक्षण देण्यात भाग पाडेल असं मला वाटतं.